नमस्कार मंडळी, आज आपण एका मोठ्या राजकीय वादावर प्रकाश टाकणार आहोत. बिहारमधील मतदार यादी विशेष तपासणी म्हणजेच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन SIR. काहींनी याला बॅकडोअर NRC म्हणत गोंधळ माजवला आहे, पण सत्य काय आहे हे आपण सविस्तर समजून घेऊया. जुलै 2025 मध्ये बिहारमध्ये निवडणूक आयोगाने मतदार यादींची विशेष तपासणी सुरू केली. हेच काम काही नेत्यांनी गुपचूप नागरिकत्व तपासणी म्हणजेच NRC असल्याचा आरोप करत विरोध केला. पण लक्षात घ्या, अशीच तपासणी बिहारमध्ये शेवटच्या वेळी म्हणजेच 2003 मध्ये झाली होती. म्हणजेच तब्बल 22 वर्षांनी ही कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, आता आकडे काय सांगतात ते बघा. 2003 मध्ये बिहारमध्ये मतदार होते सुमारे 4.96 कोटी. 2025 मध्ये हे झाले जवळपास 7.89 कोटी, म्हणजेच 2.93 कोटी नवीन मतदार दरम्यान जोडले गेले. आणि बिहारची लोकसंख्या आता सुमारे 13 कोटी आहे. ही वाढ झाली तरी यादी नीट तपासलीच नाही. मग आजची ही तपासणी चुकीची कशी? तर नागरिकत्व नाही, ओळख तपासणी आहे. म्हणजे काय? महत्वाचं म्हणजे ही तपासणी नागरिकत्वासाठी नाही, तर ओळखीची खात्री करण्यासाठी आहे. कोणतेही एक ओळखपत्र पुरेसे आहे, जसं की जन्म प्रमाणपत्र, पासपोर्ट, शालेय प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, कुटुंब नोंदणी पत्रक, जातीचा दाखला, शासकीय ओळखपत्र आणि यापैकी कोणताही एकही कागद नसला तरी बूथ लेवल ऑफिसर तुमच्या घरी येऊन तपासणी करतो. ऑनलाईन पर्याय दिले आहेत आणि कोणाचे नाव काढायचे असेल तर कारण देऊन नोटीस देऊनच करता येतं. म्हणजेच प्रक्रिया पारदर्शक आहे. तर आता निवडणूक आयोग पक्षपाती आहे का? काही विरोधक म्हणतात की आयोग सत्ताधारी पक्षाच्या इशाऱ्यावर काम करत आहे. पण विचार करा, हाच आयोग कर्नाटका, हिमाचल, तेलंगणा सारख्या राज्यांमध्ये निवडणुका घेतो आणि तिथे भाजपचा पराभव होतो. सर्वोच्च न्यायालय या प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहे. हीच प्रक्रिया इतर राज्यांमध्येही झाली आहे. मग बिहारमध्येच इतका विरोध का? मग NRC आणि SIR यांमधला फरक काय? सध्या बिहारमध्ये सुरू असलेली मतदार यादी तपासणी म्हणजेच SIR काही लोक गुपचूप NRC म्हणत आहेत, पण प्रत्यक्षात NRC आणि SIR हे एकमेकांशी खूप वेगवेगळे आहेत. NRC म्हणजे नागरिकत्वाची तपासणी, म्हणजे सरकार तपासते की एखादी व्यक्ती भारतीय नागरिक आहे की नाही. ही प्रक्रिया आसाममध्ये एकदाच झाली होती आणि त्यासाठी लोकांना 1971च्या आधीचे जुने कागदपत्र, पूर्वजांचे पुरावे अशा खूप क्लिष्ट गोष्टी द्याव्या लागल्या होत्या. ही तपासणी सगळ्या लोकांवर होते, नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी. पण SIR म्हणजे फक्त मतदार यादी दुरुस्ती. यामध्ये सरकार फक्त इतकंच बघतं की कोणाचं नाव मतदार यादीत आहे का, नाव बरोबर आहे का आणि ओळख खरी आहे का. इथे नागरिकत्व सिद्ध करण्याची गरज नाही, फक्त एक ओळख दाखवायची असते आणि त्यासाठी तुम्ही पासपोर्ट, आधार, शाळेचं प्रमाणपत्र, जन्म दाखला, कोणताही एक सरकारी कागदपत्र दाखवलं तरी पुरेसं असतं. NRC ही एकदाच होणारी मोठी तपासणी असते, पण SIR ही निवडणूक आयोगाकडून दर काही वर्षांनी केली जाणारी नियमित प्रक्रिया आहे, जसे की घरात धूळ झटकून साफसफाई करणं. थोडक्यात सांगायचं तर NRC ही नागरिकत्वावर संशय घेते आणि SIR ही फक्त मतदार यादी शुद्ध ठेवते. तरी जर कोणी SIR म्हणजेच NRC असं म्हणत असेल तर ते लोकांना घाबरवण्यासाठी मुद्दाम अफवा पसरवत आहेत. यामधून स्पष्ट होतं, SIR म्हणजे NRC नाही आणि हा मुद्दा भीती पसरवण्यासाठी वापरला जातो. आता विरोधकांची दुहेरी भूमिका समजून घेऊया. तेलंगणा 2023 मध्ये 22 लाख नावे मतदार यादीतून काढण्यात आली तरी फारसा विरोध नाही. कर्नाटकमध्ये दरवर्षी यादी दुरुस्त होते तरी दडपशाही नाही म्हणत, पण बिहारमध्येच अचानक मत काढतात, घाबरवतात, असं का म्हणायचं? मित्रांनो, आता काय करायला हवं? विरोध करायचा असेल तर निवडणूक प्रक्रियेची माहिती द्या, लोकांना मदत करा, यादी कशी तपासायची ते समजवा, बूथ स्तरावर स्वयंसेवक तयार करा, प्रक्रियेनंतर निरीक्षण करा, तांत्रिक सुधारणा मागा, मत मिळवा, प्रक्रियेवर शंका टाकून मताधिकार नाकारणं थांबवा. बिहारमधील ही मतदार यादी तपासणी 22 वर्षांनी सुरू झालेली, संविधानात तरतूद असलेली, कायदेशीर दृष्ट्या बिनचूक, न्यायालयाच्या देखरेखीखाली चाललेली, तरी याला अन्याय म्हटलं जाते. कारण काय? कारण काहींना भीती आहे खोटं नाव काढलं जाणार आणि काहींचं म्हणणं आहे हे राजकीय फायदा तोटा ठरवेल. पण एक लक्षात ठेवा, शुद्ध मतदार यादी म्हणजे लोकशाहीचा विजय. भीती वाटणाऱ्यांनी स्वतःची शुद्धता थोडी तपासावी. धन्यवाद. लोकशाही जपा, माहिती पसरवा. पुन्हा भेटू अशाच मुद्द्यावर स्पष्ट माहिती घेऊन. तोपर्यंत आमच्या Zapuk Zupuk चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा.